नव्या संकल्पना, नव्या उमेदीसह आज अनेकांनी आपल्या कॅमेरामध्ये पहिल्या सूर्यनारायणाचं अप्रतिम दर्शन कैद केलंय. दोन हजार पंचवीसचा पहिला सूर्योदय Jai Maharashtra चॅनलने खास एक्सक्लुझिव्ह दृश्य तळ कोकणामधून सिंधुदुर्गमधून कॅमेराबद्ध केलेली आहेत. आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी ही दृश्य कॅमेराबद्ध केली आहेत.
दोन हजार पंचवीसचा सूर्योदय, पहिला सूर्योदय हा झालेला आहे. तुम्ही दृश्यामध्ये पाठीमागे बघू शकता, दोन हजार पंचवीसचा हा सूर्योदय आहे आणि आज प्रत्येक जणांनी नव्या अ, संकल्पना घेऊन हा आज सूर्योदयाचं सूर्योदयाचं दर्शन हे प्रत्येकाने घेतलेलं आहे. नव्या उमेदीने नव्या संकल्पना घेऊन अ, आज प्रत्येक जण आपण अ, कामाला लागलेला आहे. हा दोन हजार पंचवीसचा पहिला सूर्योदय आहे आणि तो खास आपण अ, सिंधुदुर्ग अ, मधून अ, तळ कोकणातून दाखवत आहोत. हा पहिला <clears throat> सूर्योदय आज झालेला आहे. बरोबर सात वाजून पंधरा मिनिटांनी हा सूर्योदय झालेला आहे आणि त्यामुळे प्रत्येक जण या सूर्योदयाच्या साक्षीने आजपासून नव्या दिशा आणि नवा संकल्प घेऊन आजपासून कामाला लागणार आहे. मात्र <clears throat> नव्या जो सूर्योदय आहे त्याची जी अ, उगवलेला सूर्योदय हा आपण खास प्रेक्षकांसाठी दाखवत आहोत, तोही तळ कोकणातून. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, मालवण, सिंधुदुर्ग.